नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 5 धडाकेबाज निर्णय, सर्वांसाठी आनंदाची बातमी. 13 फेब्रुवारी मंगळवार, काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी आज भाजपमध्ये प्रवेश केला. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रतिक्रिया दिली. आज अतिशय आनंदाचा दिवस आहे. राज्यातील एक मोठे नेतृत्व आज आमच्यासोबत आलं आहे. अनेक वर्षे महाराष्ट्राची विधानसभा, देशाची लोकसभा गाजवली, अनेक मंत्रिपद भूषवले आणि 2 वेळा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून ज्यांची कारकीर्द आपल्याला पाहता आली ते ज्येष्ठ नेते अशोक चव्हाण भाजपमध्ये येत आहेत. मी त्यांचे मनःपूर्वक अभिनंदन करतो, असे फडणवीस म्हणाले. त्यानंतरची सर्वांसाठी आनंदाची बातमी बघा. हवामान खात्याकडून अल निनोचे बारकाईने निरीक्षण केले जात आहे. येत्या जूनपर्यंत उष्ण पाण्याच्या प्रवाहाची तीव्रता कमी होऊन तो सामान्य होण्याची शक्यता आहे. त्यामुळे येत्या जून ते ऑगस्ट या दरम्यान प्रशांत महासागरातील थंड पाण्याचा प्रवाह ला निनाची स्थिती येईल. त्याचा परिणाम होऊन यंदा गेल्या वर्षीच्या तुलनेत देशात मान्सून चांगला राहील, असे हवामान खात्यातर्फे सांगण्यात आले आहे. मात्र स्प्रिंग प्रेडिक्टेबिलिटी बॅरियरचा संदर्भ देत हवामान अंदाजात काही प्रमाणात कमी जास्त होऊ शकते, अशा सावधगिरीचा इशाराही देण्यात आला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. एकीकडे भाजप अबकी बार 400 पारचा नारा देत आहे, पण दुसरीकडे ते इतर पक्षातील नेते पळवत आहे. यांना यांच्यावरच विश्वास राहिला नाही, अशी परिस्थिती देशामध्ये दिसत आहे. भाजपला स्वतःच्या कामगिरीवर यश मिळवता येत नाही. प्रभू रामचंद्राच्या नावे राजकारण करून झालं, त्यावरही त्यांना फार काही करता आलं नाही. त्यामुळे इतर पक्षातील नेते पळून, नेते फोडून घर सजवण्याचं काम भाजप करत आहे. लोकांना हे मान्य होणार नाही, अशी टीका वडेट्टीवार यांनी केली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळ अर्थात CBSEच्या 10वी 12वीच्या परीक्षा जवळ आल्या आहेत. या परीक्षेला बसणाऱ्या लाखो विद्यार्थ्यांच्या उत्तरपत्रिका दिलेल्या वेळेत तपासणे हा शिक्षकांसाठी बऱ्याच वेळा ताणाचा विषय ठरतो. यामुळे काही वेळा उत्तरपत्रिका तपासताना काही त्रुटी राहून जातात. या पार्श्वभूमीवर CBSEने काही महत्त्वपूर्ण बदल केले आहेत. यामध्ये महत्त्वाचे विषय फक्त पदव्युत्तर शिक्षक तपासतील. एक शिक्षक दररोज फक्त 20 मुख्य परीक्षांच्या उत्तरपत्रिका तपासणार आहेत. तसेच गुणवत्ता मूल्यमापनासाठी शिक्षक दर तासाला 3 उत्तरपत्रिका तपासतील, असा निर्णय CBSEतर्फे घेण्यात आला आहे.